रघुवंशी गटाला मोठा धक्का, निष्ठावंत नेते संतोष पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश. दीपक गोसावी. रघुवंशी कुटुंबाशी गेल्या 55 ते 60 वर्षांपासून एकनिष्ठ असलेले आणि स्वर्गीय बटेसिंह रघुवंशी यांच्या काळापासून सोबत असलेले ज्येष्ठ नेते संतोष उत्तमराव पाटील यांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केला आहे. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. या प्रवेशामुळे रघुवंशी गटाला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. शनिमांडळ पंचक्रोशीतील राजकारणात महत्त्वाचे स्थान असलेले संतोष पाटील हे धुळे नंदुरबार जिल्हा बँकेचे संचालक, तिलाली ग्रामपंचायतचे सरपंच आणि शनिमांडळ विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून कार्यरत राहिले आहेत. त्यांचा परिचय प्रामाणिक, निष्ठावंत आणि तळागाळातील लोकांसाठी कार्य करणारा नेता म्हणून आहे. भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी नंदुरबार तालुका विधायक समितीच्या संचालक पदाचा राजीनामा दिला. राजीनाम्यामागील कारण स्पष्ट करताना ते म्हणाले, स्वर्गीय बटेसिंह भैयांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासून संपूर्ण आयुष्य मी रघुवंशी परिवारासाठी समर्पित केले, पण माझ्या प्रामाणिक कार्याला अपेक्षित महत्त्व दिले गेले नाही. सतत डावलले जाणे आणि पाटील समाजातील कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जाणे हे अत्यंत खेदजनक आहे. म्हणूनच हा निर्णय घेतला. डॉक्टर गावित यांच्या नेतृत्वावर आपला पूर्ण विश्वास असल्याचे सांगत संतोष पाटील यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणूक ही जिल्ह्याच्या राजकारणासाठी दिशादर्शक ठरेल असा विश्वास व्यक्त केला. तसेच तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी मिळावी आणि शनिमांडळ पंचक्रोशीत युवा नेतृत्व तयार व्हावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. संतोष पाटील यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांना कधीच विश्वासात घेतले नाही. महत्त्वाच्या कामांमध्ये त्यांना स्थान न देणे आणि विशेषतः पाटील समाजाचा स्पष्ट वक्ता असल्यामुळे त्यांचे नेहमी खच्चीकरण करण्यात आले. यातूनच त्यांच्यातील नाराजी वाढत गेली. पाटील समाजातून नंदुरबार तालुका विधायक समितीतून राजीनामा देणारे ते पहिलेच संचालक आहेत.